नमस्कार, मी कौसर. आज आपण वृत्त पाहणार आहोत. त्याच्यामधले काही महत्त्वाच्या संकल्पना. गद्य. गद्य म्हणजे पाठ किंवा उतारा, जे आपण बोलतो, लिहितो. पद्य. पद्य म्हणजे कविता. एकाखाली एक येते त्यास कविता असे म्हणतात. कवितेत विशिष्ट शब्द, रच रचना वापरतो, त्यास वृत्त किंवा छंद असे म्हणतात. त्या- त्यामध्ये दोन महत्त्वाच्या संकल्पना आहेत, लघु आणि गुरु. लघु म्हणजे ऱ्हस्व. लघु म्हणजे ऱ्हस्व, त्या यू या चिन्हाने दर्शवतात. गुरु. गुरु म्हणजे दीर्घ, त्या वजा या चिन्हाने दाखवतात. या दोन या दोन या दोन लघु आणि गुरु या दोघांना लघुक्रम असे म्हणतात. यामध्ये अ, तिसरा तिसरी संकल्पना यती. कवितेतील चरणात कवितेतील चरणात ज्या अक्षरावर आपण थांबतो त्यास यती असे म्हणतात. गण. गण म्हणजे काय? तीन अक्षराचा गट असतो त्यास गण असे म्हणतात. वृत्तामधला पहिला पहिला प्रकार अक्षर गण वृत्त. अक्षराचे गट किंवा गण पाडून जे, जे वृत्त तयार होते त्यास अक्षर गण वृत्त असे म्हणतात. अक्षर गण वृत्ताचे आठ गण पडतात. अ, अ, अक्षर गण वृत्ताचे आठ गण पड- पडतात. य र त म भ ज, य र त म भ ज स म, य र त म भ ज स म. य आद्य य आद्य लघु, म आद्य लघु, मध्य आद्य लघु, मध्य लघु, अ, अंत्य लघु, सर्व लघु लघु. आद्य गुरु, मध्य गुरु, आद्य गुरु, मध्य गुरु, अंत्य गुरु, सर्व गुरु. हे गणाचे आठ प्रकार आहेत. Thank you.